नमस्कार. आमच्या संस्कृती संवर्धन मंडळ शारदानगर सगरोळी या शैक्षणिक संस्थेच्या वतीने पूज्य साने गुरुजींच्या जयंतीनिमित्त आनंद बाल मेळाव्याचे आयोजन करण्यात आले आहे. या कार्यक्रमात श्री बालाजी पेटेकर यांचे कथाकथन तसेच सुप्रसिद्ध राष्ट्रीय जादूगर विराट यांचे चकित करणारे जादूचे प्रयोग आहेत. हा कार्यक्रम मंगळवार दिनांक चोवीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी नऊ पंधरा वाजता वसुंधरा सभागृह, शारदानगर सगरोळी, तालुका बिलोली, जिल्हा नांदेड येथे होणार आहे. कार्यक्रमानंतर दुपारी साडेबारा ते दोन वाजेपर्यंत स्नेहभोजनाचे आयोजन केले आहे. भोजनानंतर दुपारच्या सत्रात आमच्या शैक्षणिक संकुलातील विविध शैक्षणिक उपक्रमाचे सादरीकरण आहे. तरी आपण सर्व शिक्षकांनी या कार्यक्रमात सहभागी होण्यासाठी आपल्या शाळेतील जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना एक दिवसीय सहलीच्या निमित्ताने घेऊन यावे. आपल्या उपस्थितीने कार्यक्रम अधिक संस्मरणीय व यशस्वी होईल.